नमस्कार, Vanasptici Olakh या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. बघा, ह्या जंगलामध्ये आलेले आहे मी तुम्हाला आता नवीन एक वनस्पती दाखवतोय की जे माता महिला आहेत त्यांचे जे आजार आहेत त्या आजारावर एकदम जबरदस्त जंगली जडीबुटी, जबरदस्त वनस्पती ते दाखवतो. चला आपण हे जंगलामध्ये जायचं आता. हे जंगलामध्ये जाऊन तुम्हाला ती वनस्पती दाखवतो. ही जी पीस आहे हे बघा, तर हिचा उपयोग असा आहे, ज्या माता महिला आहेत ती त्यांच्या अंगावरून जाण्याचा प्रॉब्लेम असतो किंवा मासिक पाळीचा आजार असतो. कायांना सारखे सारखी मासिक पाळी येत असते, कायांच्या अंगावरून लाल जातं, सफेद जातं. काही माता भगिनींच्या गर्भपिशवीला गाठी असतात किंवा गर्भपिशवीचा प्रॉब्लेम असतो. मग काही वेळेस त्यांना असं डॉक्टर सांगतात की तुमची गर्भपिशवी काढून टाकावं लागेल. परंतु तुम्हाला मी ही वनस्पती सांगतो, ही विनामूल्य 1 रुपयाही खर्च करायची गरज नाही. फक्त वनस्पती ओळखा, शोधा, घेऊन जा. मी सांगतोय तो उपयोग करा, कुठलाही साईड इफेक्ट होणार नाही. डॉक्टरने जर सांगितलं असेल गर्भपिशवी काढून टाका तर तुम्ही फक्त 1-1.5 महिन्यापर्यंत याचा चूर्ण घ्या तुमचे आणि पुन्हा एक्सरा सोनोग्राफी वगैरे करून पहा, गर्भपिशवी काढण्याची बारी येणार नाही. इतका जबरदस्त असा हा वनस्पतीचा रिझल्ट आहे. तर गर्भपिशवी संबंधी आजार असेल, मासिक पाळीसंबंधी आजार असेल, अंगावरून जाण्यासंबंधी आजार असेल माता माऊल्यांचा, तर बघा त्याच्यासाठी काय करायचं आहे, याचा पाला तोडायचा आहे. पाला तोडण्यासाठी बघा, लोकांना सांगितलं की लोक कधी येतात, कसाही पाला तोडून येतात. पाला तोडण्यासाठी ब्रह्ममुहूर्त हा खूप महत्त्वाचा आहे. आपल्या पूर्वजांनी, ऋषीमुनींनी जे सांगितलेलं होतं ते अगदी सत्य आहे. आपण तसं करत नाही, आपल्याजवळ श्रद्धा नाही, आत्मविश्वास नाही. आपण श्रद्धेनं आत्मविश्वासानं सांगितल्याप्रमाणे करत नाही म्हणून आपल्याला आज गुण येत नाही. तर बघा, सकाळी ब्रह्ममुहूर्तावर सूर्योदयाच्या अगोदर यायचं, पानं अशी काढायची का कुठं किडलेली नको, त्याच्यावरती असे आळ्यांचे डाग उडून वगैरे नको. हे बघा, एकदम असे ताजे पानं पाहिजे. आता इथं बघा, हे बघा, हे पानं एकदम ताजे आहे ती, असे ताजे रसभरीत टवटवीत. हे बघा, हे बघा, हे बघा. तर असे ताजे रसभरीत आणि टवटवीत पानं काढून न्यायचे. काढून नेल्याच्या नंतर ही पानं सावलीमध्ये वाळवायची आहे ती. सावलीमध्ये वाळवल्याच्या नंतर सावलीत वाळवून याची पावडर बनवायची आहे. मिक्सरमध्ये दळून घ्या, चाळणीने चाळून आणि काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवा आणि 1 चमचा कोमट पाण्याबरोबर सकाळ आणि संध्याकाळ जेवणाच्या अगोदर घ्या. असा उपाय तुम्हाला 1 महिन्यापर्यंत करायचा आहे. 1 महिन्यापर्यंत केल्यानंतर गर्भपिशवीचे सर्व आजार निघून जातील. मासिक पाळीसंबंधी अंगावरून लाल सफेद जात असेल तर सर्व माता माऊलींचे आजार बरी करणारी ही निसर्गातील एक वरदान समजा. एकदम जबरदस्त असं हे औषध आहे. आज माता माऊल्यांना हा आजाराचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे, तर त्याच्यासाठी ह्या वनस्पतीचा अवश्य उपयोग करा आणि सुखी राहा, आनंदी राहा बघा आणि तंदुरुस्त व्हा. याचा एकदा रिझल्ट घेऊन बघा. चला, अशीच माहिती घेऊन येत राहील. तोपर्यंत धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय धन्वंतरी भगवान.